नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी धडा दुसरा वासाची किंमत या धड्याचे स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, कुंदापूरला आठवडा बाजार कधी भरायचा? कुंदापूरला आठवडा बाजार रविवारी भरायचा. प्रश्न दुसरा, शिवानीचे आईबाबा घरा बाजारात कशासाठी जायचे? शिवानीचे आईबाबा बाजारात भाजी विकण्यासाठी जायचे. सांगा पाहू, आठवडा बाजार म्हणजे काय? सात दिवसात एकदा बाजार भरतो. तुमच्या गावात शहरात असा बाजार कधी भरतो? बुधवार. शिवानीचे आईवडील भाजी विकत असतील. कशासाठी? शिवानीचे आईबाबा पैसे कमवण्यासाठी भाजी विकत असतील. शिवानी आईबाबांना कोणत्या गोष्टीत मदत करीत असे? शिवानी आईबाबांना हिशोबात मदत करायची. शिवानीला बाजारातील कोणते पदार्थ खायला आवडत असे? शिवानीला बाजारातील भजी किंवा भेळ खायला आवडत होते. तुम्ही आईबाबांना कोणत्या कामात मदत करता? घरकामात. तुम्हाला कोणते पदार्थ खायला आवडतात? भेळ आणि पाणीपुरी. एका शब्दात उत्तरे द्या. फिरत फिरत शिवानी कोणत्या दुकानापाशी आली? मिठाईच्या. शिवानी दुकानापाशी काय पाहत होती? मिठाई. सांगा पाहू, मिठाईच्या दुकानातील पदार्थांची नावे सांगा. पेढा, बर्फी, गुलाबजाम, काजू कतली. तुम्हाला कोणती मिठाई आवडते? यामध्ये तुम्हाला जी मिठाई आवडते त्याचं नाव तुम्ही इथे लिहू शकता. हलवायाने शिवानीकडे कोणत्या गोष्टीचे पैसे मागितले? हलवायाने शिवानीकडे वासाचे पैसे मागितले. शिवानीने हलवायाला पैसे दिले का? कारण सांगा. शिवानीने हलवायाला पैसे दिले नाही, कारण मिठाईची किंमत असते, वासाची नसते. हलवायाविषयी लोकांची कोणती प्रतिक्रिया झाली? हा हलवाई खुळा आहे, तो नेहमी विचित्र वागतो असे लोक म्हणाले. प्रश्न दुसरा, लोकांनी हलवाई व शिवानी यापैकी कोणाची बाजू घेतली आणि का? लोकांनी शिवानीची बाजू घेतली, कारण हलवाई शिवानीकडे मिठाईच्या वासाचे पैसे मागत होता.
पुढचा प्रश्न, या चित्रात शिवानी काय करीत आहे? या चित्रात शिवानी हलवाईला पैशांचा आवाज ऐकवत आहे. सांगा पाहू, शिवानीने ही कृती का केली? कारण हलवाई शिवानीकडे मिठाईच्या वासाचे पैसे मागत होता, म्हणून शिवानीने हलवाईला पैशांचा आवाज ऐकवला. पुढचा प्रश्न, शिवानीने हलवायाला कोणता प्रश्न विचारला? मिळाले पैसे? असा प्रश्न शिवानीने हलवायाला विचारला. सांगा पाहू, शिवानीने खरंच पैसे दिले का? उत्तर आहे नाही. तुमच्या परिसरातील बाजारातील तीन वाक्ये सांगा. इथे तुम्ही तुमच्या परिसरातल्या बाजाराची माहिती लिहायची. पुढचा प्रश्न, या प्रसंगात शिवानीचे कोणते गुण दिसतात? शिवानी खूप हुशार व चतुर आहे हे शिवानीचे गुण दिसतात. सांगा पाहू, तुम्हाला शिवानीने केलेली कृती आवडली का? उत्तर आहे हो. या चित्रकलेत कथेला पुढीलपैकी कोणते शीर्षक योग्य वाटते? जशास तसे. धन्यवाद.